आज 18 सप्टेंबर शिवसेना संपर्क प्रमुख सन्माननीय श्री नितीन काळे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं समृद्धी बहुउद्देशीय संस्था पुळूज यांच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा पुळूज आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं जाणार आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित या गावचे सन्माननीय कर्तव्यदक्ष ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय नागनाथ वाघमोडे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय राजू माऊली बाबर, आमचे मित्र अक्षय कसबे, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सन्माननीय दत्तात्रय पांढरे, तसेच आपल्या शाळेचे लाडके मुख्याध्यापक सन्माननीय गायकवाड सर, त्याचबरोबर सर्व शिक्षकवृंद, या सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाअंतर्गत शैक्षणिक साहित्याचं वाटप सन्माननीय वाघमोडे साहेब आणि बाबर साहेब.
ठिकाणी हां.
त्यांना हॅपी बर्थडे म्हणू दे.
हां.
पश्चिम महाराष्ट्राचे शिवसेना संपर्क प्रमुख सन्माननीय नितीन काळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण सर्व मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप केलंय. आपण सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना त्यांच्या वाढदिवसासाठी सर्वांनी मिळून या ठिकाणी शुभेच्छा देऊया. 1, 2, 3 start.
Thank you.